आता मारणार नाही आणि पवार साहेबांचा आशीर्वाद असेल ना तर चार लाखा का पाचच्या वरती चारच्या वरती लीड होणार आहे पवार साहेबांच्या. मोठे भाऊ भुसावळ नगरीचे शिल्पकार संतोष भाऊ चौधरी आणि भुसावळ शहराला पहिल्यांदा खासदारकी भेटली. भुसावळ शहरातून कॅन्डिडेट पहिल्यांदा भेटला तर भुसावळकर काय पूर्ण भुसावळ आनंदित आहे आणि पूर्ण ताकदीनिशी संतोष भाऊ निवडून येतील आणि लाखोच्या लीडनं निवडून येतील. इतक्या ताकदीने मिळू आम्ही आणि इतक्या ताकदीने काम करणार आहे.
दुसरा दुसरा असं आहे की भाऊ, आपण प्रहार संघटनामध्ये आहे आणि संतोष चौधरी हे महाविकास आघाडीमध्ये आहे, याला आपली साथ मिळणार का?
संतोष भाऊ महाविकास आघाडीमध्ये, मी प्रहार संघटनेमध्ये आहे, पण मी बच्चू भाऊंच्या कानावरती टाकलं होतं की भाऊ माझ्या भाऊंना तिकीट भेटतंय आणि बच्चू भाऊंनी मला सांगितलं की तू तुझ्या पद्धतीने काम कर आणि त्या पद्धतीने मी संतोष भाऊंना निव निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार आहे. एक लहान भाऊ लक्ष्मण म्हणून कसं काम करतो त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे. रावेर असेल, आम्ही ज सर्वात जास्त लीड जामनेरमधून घेणार आहे, आज तुम्हाला सांगतो, सर्वात जास्त लीड जामनेरमधून राहणार आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की आज संतोष भाऊ चौधरी यांच्याकडे एक मोठं आव्हान आहे. गेले दोन टर्मपासून खासदार रक्षा खडसे हे निवडून येत आहे.
तुम्ही समजता आव्हान, तुम्हाला वाटतं आव्हान आहे, पण कंटाळलेले लोक दोन टर्मपासनं आणि हां दोन टर्मपासनं लोक कंटाळलेले लोक, कंटाळा आलेला आहे लोकांना. फक्त हायमस लाईट आणि ते बाकं बसायचे, त्याच्यामध्ये डायरेक्ट सत्तर टक्के भेटतात. त्या पद्धतीचे काम आहे, दुसरे कामं नाही आणि काम शून्य, कर्तृत्व शून्य खासदार इथं होते. आता भुसावळ शहराचा विकास जसा भाऊंनी केला आणि भाऊंच्याबद्दल पूर्ण जिल्ह्याला माहीत आहे की संतोष भाऊ काम करण्याच्या संदर्भात आणि विकास करण्याच्या संदर्भात आणि महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, प्रहार असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल पवार साहेबांची, आम्ही ताकदीने काम करणार आहे आणि लाखोच्या लीडने इतिहास घडणार आहे या मतदारसंघात हे तुम्हाला रणनीती सांगून होत नाही.
संघटना हे सोडून
आता रणनीती सुरू होईल आणि त्यांना आमची रणनीती माहिती आहे पूर्वीपासून.
मग कोणता हातपांप उखडले जातील का?
आमची रणनीती हां
जे बसवलेले बेंच उचलले जातील का?
नाही उखडले जात नाही, वेळ आली तर सर्व होईल ना.
भाऊ, जसं प्रहार संघटना आपण हे सोडून महायुतीमध्ये प्रवेश करणार आहे का?
प्रहार संघटना सोडून आम्ही आमचे जे भाऊ आहेत त्यांचा आदेश आम्ही घेतो आणि भाऊने जिथं भाऊंच्या मनासारखे लोक असले तिथं भाऊनी मला आदेश दिला मदत करायची आणि भाऊनी सांगितलं की मी संतोष भाऊंना मदत करायला येईल.
मग किती मतांनी आपण विजय करू शकतो? किती मतांनी आपण उमेदवार विजय करू शकतो?
कमीत कमी चार लाखाच्या वरतीच आम्ही लीड घेऊ.